जाय Coco मधून जाय, जाऊ दाखव Kittu दादा एकदा. हे बा, त्यांनी त्या बॉक्सला घर बनवलंय.
मोमोज लागाय ना.
गादी आली ही तर ही आमची रेग्युलर गादी, हिच्यात खूप खड्डे झालेत आता सध्या, हिच्यावर अंग दुखायला लागलंय. आणि आम्ही आहे ना रेग्युलर दुकानातून घेतलेली, पण तिचा काही रिझल्ट एवढा खास नाही आला. ओय पडशील Coco तू.
Coco इकडे.
तर बघ Kittu दादा बघ कसं खेळतोय बघ.
इकडे चल.
अरे ते उशीचा कवर फाटला हो पप्पा.
मला काय?
हा मम्मी, तुम्हाला घ्या ना, प्रियाचा कुपन कोड वापरा प्रिया 15, तुम्हाला डिस्काउंट मिळेल 55% सेल पण चालू आहे.
मला नाही येणार. काय? हा, म्हणजे ब्रँड कडून तुला 55% डिस्काउंट आणि माझा कुपन कोड यूज केला तुला 15% ऍडिशनल डिस्काउंट.
म्हणजे डायरेक्टली 70% डिस्काउंट मध्ये तुम्हाला गादी मिळेल.
हा, लयच भारी.
पण खरं सांगा गादी कशी वाटली?
झोपले झोपच येऊ लागली, उठूच
ते का
खरंच झोप लागली आणि माझं
वाटायला.
तुम्ही डायरेक्ट
हा, खरंच उठूच वाटाना मला.
बॅक पेन सुद्धा थांबलं खरंच.
स्प्रिंगची भारी.
स्प्रिंगची मस्त.
जाम भारी गादी.
लय भारी. अरे बापरे, पाहिलं का Kittu दादा?
तिथून तिथेच खेळत होतो.
बापरे परत चाललंय तिकडं.
अरे बापरे, परत रिटर्न चालला तो.
काहीच करावं बाई.
अडकला
बाई बाई.
तू एका साईडला बसला बरं का.
तर मम्मी पप्पा Kittu सगळेजण आलेत घरी. मम्मी सरळ बसली आता. तर विषय असं झालाय, आज आहे गुरुवार, आज मस्त काहीतरी जेवण केलं पाहिजे विचार केला. तर मम्मी बोली आज बासुंदी खाऊया आपण.
थोडं मोठ्याने बोल ना, याचा आवाज जास्त येतो,
तर ए Kittu दादा आवाज कमी कर ना
आवाज कमी कर.
याचा आवाज जास्त येतो.
शोन पापडी.
आता ना.
तर आज आम्ही प्लॅन केला बासुंदी खाण्याचा. तर बासुंदी बनवायला वगैरे ते खूप झंझटमारी आहे.
नको तसं बोलू, बोल ना.
तर मम्मी बोलली मस्त बासुंदी पुरी आणि पनीर बनव.
पहिले
तर मी मटर पनीर बासुंदी आणि पुऱ्या सुद्धा बनवल्या आहेत.
लगेच.
थंड व्हायला ठेवली आहे फ्रीजमध्ये, कारण की
आम्हाला सगळ्यांना भूक लागली नाही तर चाललंय थंड प्या थंड प्या म्हणून. गरम खात नाही म्हणून.
हा, कारण की मला थंड बासुंदी आवडते, असं गरम काही आवडत नाही. आणि सगळ्यांना खूप भूक लागली, पण मी वेट करते की थंड होण्याचा बासुंदी, कारण की गरम गरम नाही का म्हणजे मला नाही आवडत, प्रीतमला आवडते, पण मग खूप जास्त गोड लागते गरम असं मला वाटतं.
त्या दिवशी बनवलेली ना मला खूप आवडली, म्हणून मी म्हटलं मम्मींसाठी पण बनव.
हा
हा, त्या दिवशी ना मी बनवलेली खूप छान झाली होती. मम्मी बोलली, मम्मीला फोनवर सांगितलं होतं,
अगं मी बोलतोय ते तू काय रिपीट करते?
हा, प्रीतम
मला वाटलं तुम्ही सांगायला होताय मला.
ते नाही बरं.
तर आम्ही आता जेवण करणार आहे मस्तपैकी आणि कोकूची आणि किट्टूची मस्ती तुम्हाला दाखवते.
बनवलेली ना बासुंदी मस्त त्या. तर मला प्रीतम बोलले, मम्मी त्या दिवशी लय भारी, तुम्हाला आवडेल का, बनवायला लावू का आज? तर म्हटलं हो खाईल मी, आता काय टेन्शन नाही. आता मी बरी झाली, आता मी काय थोडंसं काय कधी कधी गोड खायला काय टेन्शन नाही. आणि माझ्या किट्टूला पण आवडेल. हा.
तर त्या दिवशी नाही का म्हणजे 8 दिवसा अगोदर ना मी एका ठिकाणावरून जेवण मागवलं होतं. घरच्या घरी बनवतात ते, म्हणजे एकदम जसं आपण घरी बनवतो तसं. मला खूप आवडली बासुंदी. मग प्रीतम बोलली सेम अशी बासुंदी तू घरी ट्राय कर, तर मी केली होती, तर खूप छान झालेली. तर आज पण पुन्हा मी ट्राय केली. आणि तिकडे जे हॉटेल म्हणजे घरूनच ते सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. मी काय त्यांचं प्रमोशन नाही करत, ते काही नाही, पण मग असं घरगुती पद्धतीने जेवण वगैरे ते बनवतात खूप छान आणि पटकन अशी सर्व्हिससुद्धा प्रोव्हाइड करतात. आणि सगळे मसाले वगैरे सगळ्या भाज्या एकदम फ्रेश आणि ताज्या एकदम बनवून देतात. असं नाही हॉटेलमध्ये कसं खूप दिवस असं म्हणजे मिक्सरमधून मसाला काढून ठेवलेला असतो किंवा फ्रोझन असतं काही गोष्टी, तसं काहीच नाही. एकदम फ्रेश काही पण सामान आणून ते बनवून देतात. म्हणून ना मी त्यांच्याकडनं कधी कधी जेवण वगैरे मागवते. जर म्हणजे अलिबागवरून मला इकडे यायचं असलं आणि मग घरी आलेल्या मला बनवायला काही ते सामान अवेलेबल नसलं तर मग मी त्यांना सांगते. बाजरीची भाकरीसुद्धा बनवतात ते, ज्वारीची भाकरी, नागलीची, चपात्या वगैरे सगळं काही, आणि एकदम फ्रेश आणि आपलं मराठी पद्धतीचं जेवण. म्हणजे त्या आहेत जळगाव साईडच्या कदाचित, तर खूप भारी बनवतात. कोमलने ते सर्च केलं होतं, तर तिने असंच एकदा मागवलेलं मस्त बेसन ठेचा, अजून काय मागवलेलं हो प्रीतू, वांग्याची भाजी भरलेली, म्हणजे ना आपले महाराष्ट्रीयन पद्धतीचं ते जेवण, तर खूप छान आणि खूप टेस्टी होतं.
वांग्याची भाजी.
जर तुम्हाला कधी वाटलं बोईसरमध्ये की त्यांच्याकडनं मागवावं आणि घरच्या घरी असं पद्धतीसारखं घरच्या घरी बनवलेल्या पद्धतीने आपण खावं, तर मी त्यांचा नंबर देईन तुम्हाला. जर वाटलं तर मला कमेंट करा, मी नक्की कमेंटमध्ये त्यांचा नंबर देईन. तुम्ही बोईसरचे असतील तर. त्यांचं प्रमोशन नाही करत आहे, जस्ट मला त्यांच्याबद्दल सांगायचं वाटलं म्हणून.
अरे बाप इकडे आहे बाई, इकडे असं. बबई बबई बबई
पोपोई
टिंगा टिंगा टिंगा.
बबई बबई बबई.
ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका.
तालिया.
सगळं काही घेतलंय आता जेवायला इथे.
हे काय एवढं भारी बाबा, असं नाही करायचं, एवढं चांगलं जेवण मिक्स आहे, थंड झाले तर मी असं हा
हे बघा, पनीरची भाजी, बासुंदी, पुऱ्या आणि प्लेट. आणि इथे किट्टू दादा तर बसलाय खायला, माझा सोनं.
बसला माझं बाळ सगळ्यात गोड बाळ.
आणि कोकम तिथे हे खातोय, ऍपल खातोय.
आता लय भारी, पण ठेच्याची हे थोडी घेते आपल्याला.
ठेचा चवीला लागतोच का हो?
मामा घेतो नाही.
हा चवीला ठेचा लागतो, मग काय ते.
गोड सोबत. किट्टू दादा चलणार आहे जेवायला.
आता चल दादा, दादा लवकर ये, लवकर ये. पहिले पनीर टेस्ट करते हा.
ये शिपुली लेकर म्हणून नाही खाते.
पुरी गरम आहे म्हणून नाही खात मी, थांबा.
नाही खात तो. अच्छा पुरी गरम आहे म्हणून.
नाही, थंड झाली पिल्लू.
झाले बाळा, लय भारी,
लयच मस्त बनवलं ना. आहे का नाही तुमच्या पोरीच्या हाताला चव?
अरे देवा.
लय चव आहे काय.
मागे त्या ताईंकडून मागवली होती ना मम्मी बासुंदी, ती पण लय भारी झाली होती. मी तिला त्याच्यामुळं मी म्हटलं तू एकदा ना तशी रेसिपी पाय आणि मग बनव, म्हणून बनवली त्याने.
बरं झालं बनवलं. कधी कधी तरी खायला भेटतं राव, सगळे असल्यावर जरा मूड पण येतो ना बनवायला.
तेच ना तेच ना तेच ना.
बरं झालं आता.
पनीर बासुंदी मध्ये पडला.
अरे देवा, तुला तर खाता खाता येत नाही बाई.
चल बाई, चल चल बाळा चल.
ओ पप्पा चला ना.
चल लवकर लवकर.
कसं आहे पप्पा? हा सॉरी, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
एक नंबर बनवलं पण.
आहे का तुमच्या बाईच्या हाताला चव?
देतोय खरं.
तुम्ही तर म्हणे तुमच्या मुलीला जेवणच नाही जमत.
तुम्ही म्हणले असते ना आम्हाला, बापाने काय शिकवलं का नाही? आई बापाने आहे ना.
नाही, तिला डायलॉग देतो ना, त्या आई बाप्पाने काही शिकवलं का नाही?
मग मग असं शिकवलं असतं.
मग सगळं येते माझ्या पोरीला दोघीला पण.
मग
मग
माहितीये का चौरस आहे.
दोघी सुगरण आहे माहिती का? कोमल पण सुगरण आणि ही पण सुगरण
आता सून पण सुगरण आली.
मग सून पण सुगरण.
आणि सोना सुगरण आली.
मला तर तुझ्या हातचं जेवण लय आवडलं भाऊ, काही असो.
हम्म.
मग
चांगली सुगरण आहे ती पण.
खरं सांगू का,
हा बस.
हम्म.
सासूचं नशीब भारी. एक तर त्यांच्या बी हाताला चव, मम्मीच्या बी हाताला चव आहे, पोरींच्या हाताला चव आहे, आता सूनबाईला बी हाताला चव आहे मस्त.
हा. मग
चल बस.
लय भारी आहे.
चल बस.
आणि अजून एक ते जाऊ द्या, तुम्ही स्वतः शेफ आहे, मस्त तुमच्या हाताला चव आहे.
आई बापाचं नाव मोठं होतं ना. <laughs>
काय काय
खाऊ घालू का? माझी सून खाऊ.
बरोबर, पप्पाच्या हात आले भारी.
सगळे हा.
पण मी स्वतःची मी तारीफ कधीच करत नाही.
नाही, आम्ही करतो ना, त्याच्यासाठी जावई आहे ना तुमचे.
दुसरी हा. <laughs>
खाऊ घालू ना आता. खाऊ.
रिटर्न येता येत नाही तरी रिटर्न पण घेऊन येतोय. बघा हे बघा, त्याला त्या गाडीवर बसता येत नाही ना, तो असं खेळतोय गाडी गाडी. आता या हाताने काय लाजी नको, लाजी नको, लाजी नको.
Coco, माझा ड्रॉप आणतो. हा पडला असता तो. माझा ड्रॉप आणतो. तो बघ, तो बघ, ते बघ, तिकडे बघ. हा तो ड्रॉप आण माझा, आण तो ड्रॉप आण, आण जाय तिथे तिथे खाली खाली. तो बघ, तो तो बघ, तो बघ, हे बघ, इकडे बघ. Coco drop, माझा ड्रॉप. पडशील ना बाळा तू. हे बघ, Coco आहे ना टाळी शिकलाय ना, क्लॅप करायला शिकलाय ना, तर हात पकडून पकडून मला क्लॅप करायला येतोय. अरे बापरे, अरे बापरे, हे काय आता नवीन? ओ प्रधानमंत्री, क्लॅप कर. अरे अरे, दे दे दे, क्लॅप कर.
तुम्हाला
अरे बापरे, तू तर खूप हुशार झाला Coco आता.
Coco छान छान बोल. पाय येते पाय.
माझा हात पकडून पकडून चालू आहे कधीपासून माझं. हे बघ. आता मी हात ठेवतो हा इकडं, बघा. हे बघ, अरे बापरे बापरे, हे बघ. बापरे हिरो.
तुम्ही टाळी द्या असं.
Coco, सर्वजण विचारताय तुझा ब्लॉग काय येत नाहीये. सांग ना रे डॅडा, आजारी माझे प्रधानमंत्री.